Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
देवळाली प्रवरा शहरातील अतिक्रमणाच्या कारवाईमुळे छोट्या व्यावसायिकांनी आमच्यावर अन्याय झाला, पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला असल्यानं आमच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी विस्थापितांनी करताच नगर परिषदेने जे नवीन गाळे उभारले ते अतिक्रमणामुळे विस्थापित झाले त्यांना प्राधान्यानं द्यावे, उद्घाटन वगैरे फारसं न करता लवकरात लवकर खुलं करून द्यावे, अन्यथा आम्हाला कुलूप तोडायला लावून गाळे खुले करायला भाग पाडू नका असा इशारा आमदार हेमंत ओगले यांनी दिला. देवळाली प्रवराच्या समर्थ बाबुराव पाटील सांस्कृतिक भवन इथं आमदार हेमंत ओगले यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी आमदार ओगले बोलत होते. आज सकाळी आमदार हेमंत ओगले यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या शासकीय आढावा बैठकीत आमदार ओगले यांनी महसूल, पोलीस, नगर परिषद, पंचायत समिती, महावितरण आदींसह विविध विभागांचा आढावा घेऊन नागरिकांच्या तक्रारी जाणून घेतल्या. प्रसंगी प्रांताधिकारी किरण सावंत, तहसीलदार नामदेव पाटील, गटविकास अधिकारी सुदर्शन मुंडे, मुख्याधिकारी विकास नवाळे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आदींसह विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसंच जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त सचिन गुजर, माजी सभापती सुरेश नेमसे, शिवसेनेचे सचिन म्हसे, दत्ता कडू, काँग्रेसचे बाळासाहेब आढाव, माजी उपनगराध्यक्ष भाऊसाहेब पगारे, भागवत मुंगसे, बाळासाहेब खंदे, वैभव गिरमे, नानासाहेब कदम, अनंत कदम, कृष्णा मुसमाडे, प्रशांत मुसमाडे, ज्ञानेश्वर कोळसे, ललित चोरडिया, गोवर्धन शेटे, दीपक पठारे, वसंत कदम, उत्तम कडू, कुमार भिंगारे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत महावितरणचे उपअभियंता शैलेश बारगे यांनी महावितरण टिप्पणी न आणल्यानं याबाबत आमदार ओगले यांनी विचारणा केली असता मला राहुरी महावितरण कार्यालयानं बैठकीबाबत निरोप दिला, त्यानुसार आलो, मला पत्र नव्हतं असे उत्तर उपअभियंता बारगे यांनी देताच आमदार ओगले यांनी संतापून तुम्ही काय लग्नाला आले का असा सवाल उपस्थित करून उपअभियंत्यांवर चांगलेच संतापले. गेल्या दोन दिवसांपूर्वी देवळाली येथील अतिक्रमण कारवाईमुळे विस्थापित झालेल्या अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी आपल्या व्यथा आमदार ओगले यांच्याकडे कथन केल्या. यावेळी अतिक्रमणामुळे रस्त्यावर आलेल्या व्यावसायिक दिनेश भाग्यवंत यांनी साहेब माझ्यावर कर्ज आहे, माझी टपरी काढली, मला न्याय द्या असे विनवणी केले. प्रसंगी सलून व्यावसायिक भाग्यवंत या साशुर अनावर झाले. अनेक अतिक्रमणधारकांनी आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी आमदार ओगले यांनी नगर परिषदेने जे नवीन गाळे उभारलेत त्यात प्रामुख्यानं जे अतिक्रमणामुळे विस्थापित झाले त्यांना प्राधान्य द्यावेत, उद्घाटन वगैरे फारसं न करता लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावेत, अन्यथा आम्हाला कुलूप तोडायला लावून गाळे खुले करायला भाग पाडू नका असा इशारा दिला.
राहुरी तालुक्यातली बत्तीस गावं आणि देवळाली प्रवरा नगरपालिका ही माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये येतात. श्रीरामपूर राहुरी असा हा मतदारसंघ आहे आणि बऱ्याच दिवसापासून ही आढावा बैठक घ्यायची होती, परंतु काही कारणामुळं दोन तीन वेळा ही पुढे ढकलावी लागली. त्यामुळं आज ही आढावा बैठक एक उत्तम पद्धतीत खेळीमेळीच्या वातावरणातून आपल्यासमोरच या ठिकाणी कशी झाली ती आपण पाहिलेलं आहे. सर्व अधिकारी आणि त्याचबरोबर बाकीचे पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व उपस्थित होते आणि त्यांचे जनतेचे काही जनताही खूप उपस्थित होती. त्यांचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांना अधिकाऱ्यांनी थेट उत्तर दिलेलं आहे आणि ते कसे सोडवता येतील या संदर्भात त्यांनाही त्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि जे सुटणार नाही, ज्यांच्यासाठी काही अडचणीत त्याचा पाठपुरावठा आम्ही करणार आहोत.
विस्थापित झाले.
बरोबर आहे, कारण शेवटी कसं आहे, शासनाने त्यांचं काम केलेलं आहे. कुठंही अतिक्रमण होऊ नये हा शासनाचा कायदा आहे, परंतु चाळीस वर्षापासून ज्यांनी तिथं पोट ज्याच्यावरती चालवत होते, प्रपंच चालवत होते, शासन इतक्या दिवस झोपलं होतं का हे मला विचारावं लागेल. आणि शासनाला अचानक जाग आली आणि अचानक सांगितलं की सात दिवसात तुमचे गाळे खाली करा, तुमची घरं खाली करा आणि हे सगळं बेकायदेशीर आहे. आणि अचानक त्यांना ज्यावेळेस त्यांच्या प्रपंचावरती वेळ आली, आज त्या माऊली आज रडत होत्या की ज्यांना एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, त्यांना तीन मुलं आहेत, सहा लोकं त्यांचा प्रपंच त्या एका छोट्याशा टपरीवरती उपलब्ध आहेत. दोन भाऊ रडत होते या ठिकाणी की ज्यांनी ज्यांनी आठ लाखाचं कर्ज काढलं आहे आणि ते कर्ज कसं भरायचं हा त्यांच्या पुढचा विषय आहे, कारण त्याच्यावरती त्यांची उपजीविका चालत होती. मग ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना शासनाने इतक्या दिवस याच्यावरती निर्णय का घेतला नाही आणि इतका तातडीने काढायची गरज होती का? त्यांनी कमीत कमी एक पाच सहा महिन्याची वेळ द्यायला पाहिजे होती की लोकांना तुम्ही हे काढून घ्या आणि त्यानंतर ना त्यांनी कारवाई करायला पाहिजे होती. परंतु सात दिवसाची मुदत देऊन अचानक ज्या पद्धतीने लोकांच्या प्रपंचावरती घाला घातलेला आहे तो अतिशय दुर्दैवी आहे. मी त्याची निंदा करतो आणि त्यामुळे मी विनंती केली नगरपालिकेला की तुमची नगरपालिकेची इमारत बांधू नये, त्याच्यामध्ये गाळे पडू नयेत आणि ते गाळे पडून काय तर त्याचं उद्घाटन व्हायचं आहे. लोकांची प्रपंचाची राखरांगोळी झाली, उद्घाटन काय करत बसताय? लोकांचे आज प्रपंच उभा करायला जो काही प्रयत्न करावा लागेल तो एक लोकप्रतिनिधी म्हणून मला या ठिकाणी मी करणार आहे. आणि मी त्यांना विनंती केली नगरपालिका प्रशासनाला की तुम्ही त्वरित याच्यावरती निर्णय घ्या, अन्यथा आम्हाला ते गाळे उघडून लोकांना द्यावे लागतील.
आढावा बैठकीत.
शंभर टक्के मला आता जेवढी निवेदन आली त्या प्रत्येकावरती मी लिहून ठेवलेले आहे कुणाला कुठं पाठवायचं आहे. आणि मागची श्रीरामपूरची जी आढावा बैठक झाली त्याच्यामध्ये जी काही निवेदनं होती किंवा जे काही लोकांनी प्रश्न उचलले होते ते शंभर टक्के आम्ही पूर्ण केलेले.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.